नाशिक जिल्ह्यातील सर्वात सुंदर 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, नाशिक शहराला धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. तसेच मंदिरांची नगरी म्हणून देखील नाशिक शहराला ओळखले जाते. दक्षिणेतील गंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोदावरीच्या तीरावर नाशिक शहर वसलेलं आहे. नाशिक जिल्ह्यात अनेक मंदिरे आहेत. चला तर जाणून घेऊया नाशिकमधील सर्वात सुंदर 10 पर्यटन स्थळं. त्यापूर्वी marathi darshan चॅनल सबस्क्राईब नक्की करा, सोबतच लाईक बटनही प्रेस करा. नंबर 1, त्र्यंबकेश्वर मंदिर. त्र्यंबकेश्वर हे तीर्थस्थान नाशिक शहरापासून 28 किलोमीटर अंतरावर असलेल्या ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी आहे. त्र्यंबकेश्वर हे नाशिकजवळचे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक हिंदू तीर्थस्थान आहे. वैष्णव पंथांमध्ये दिगंबर आणि निर्वाणी आणि निर्मोही आणि असे 3 आखाडे आहेत. याच 3 आखाड्यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये दर 12 वर्षांनी अर्धसिंहस्थ कुंभमेळा भरतो. यावेळी शैवांचे आखाडेही त्र्यंबकेश्वरमध्ये जमतात. त्र्यंबकेश्वर येथे संत निवृत्तीनाथ महाराज यांची समाधी मंदिर आहे. गोदावरी नदीचा उगम येथेच झालेला आहे. इथल्या ब्रह्मगिरी पर्वतावर पाहण्यासारखे खूप काही आहे. या पर्वताला पौराणिक, ऐतिहासिक आणि भौगोलिक महत्त्व आहे. ब्रह्मगिरीच्या पाठीमागच्या बाजूला हत्ती दरवाजा गडाचे अवशेष आहेत. नंबर 2, काळाराम मंदिर. काळाराम मंदिर हे नाशिक येथील पंचवटीत एका काळ्या दगडात बांधलेले सुप्रसिद्ध मंदिर आहे. गोपिकाबाई पेशवे यांच्या आदेशानुसार पेशव्यांचे सरदार रंगराव ओढेकर यांनी हे मंदिर बांधले आहे. येथे राम, सीता व लक्ष्मण यांच्या मूर्ती आहेत. मंदिरावरील कोरीव काम पाहण्यासारखे आहे. मंदिरासमोर भव्य सभामंडप आहे. मंदिराची संपूर्ण बांधणी काळ्या पाषाणात असून बांधकामाची शैली नागर आहे. मंदिरातील श्रीरामाची मूर्ती ही काळ्या दगडातीलच आहे, म्हणूनच त्याला काळाराम मंदिर असे म्हणतात. राम मंदिराबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते की सध्या जेथे राम मंदिर आहे तेथे पूर्वी नागपंथीय राहत असत. काही नागपंथीय साधूंना गोदावरीच्या पात्रात राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती काही काही अंतरावर सापडत गेल्या. जिथे राम मूर्ती सापडली ते रामकुंड, लक्ष्मणाची मूर्ती जिथे सापडली ते लक्ष्मण कुंड, सीतेची मूर्ती जिथे सापडली ते सीताकुंड. या मूर्ती स्वयंभू म्हणून ओळखल्या जातात. गोदावरी नदीच्या घाटापासून याचे अंतर पायी चालत जाण्या इतके आहे. हा भाग जुन्या नाशिकात येत असल्याने येथे पार्किंगचा प्रश्न आहे, त्यामुळे सार्वजनिक वाहतुकीचा वापर करणे श्रेयस्कर ठरते. नंबर 3, पांडवलेणी. नाशिक शहरापासून 6 किलोमीटर अंतरावर मुंबई आग्रा महामार्गावर पांडवलेणी वसलेली आहेत. खरे तर हा मार्ग 2000 वर्षापूर्वीपासून अस्तित्वात आहे असे सांगितले जाते. पूर्वी हा मार्ग व्यापारीकरणामुळे व तत्कालीन सत्ताधीशांच्या आश्रयाने प्रचलित झाल्याचा दिसून येतो. त्यामुळे तेथील डोंगरात बुद्ध लेणी खोदली गेली. या परिसरात एक बौद्ध स्मारकही आहे.
सांचीचा स्तूप आणि तोरणांच्या आकारातील या भव्य वास्तूमध्ये भगवान गौतम बुद्ध यांचे तत्वज्ञान मांडलेले आहे. पांडव लेणी पूर्व पश्चिम अशा 24 लेण्यांनी तयार झालेली आहे. या लेण्यांमधील दारातील ओसरी, ओसरीचे कोरीव खांब, शिल्पावर बारीक नक्षीकामाने सजलेला दर्शनी भाग या साऱ्यांनी चकित व्हायला होते. ही कला, कसब, कौशल्य, सौंदर्य, ज्ञान, तंत्र आणि दृष्टी हे सारे त्या काळात मानवाने कसे आत्मसात केले असेल असा प्रश्न नक्कीच पडतो. पांडवांनी ही लेणी एका रात्रीत तयार केली अशी लोककथा ऐकायला मिळते. म्हणूनच या लेणींना पांडवांचे नाव मिळाले. येथे सुंदर लेण्या आणि विलक्षण कोरीव शिल्पे पाहायला मिळतात.
Number 4.
इगतपुरी hill station. पश्चिम घाटातील सह्याद्रीच्या टेकड्यांमध्ये इगतपुरीचे भव्य हिल स्टेशन आहे. हे ठिकाण चित्तथरारक आणि मनमोहक दृश्यांमुळे अधिक लोकप्रिय आहे. निसर्गप्रेमी आणि रोमांच शोधणारे पर्यटक येथे आनंदित होतील असे हे उत्साही लोकांचे आश्रयस्थान आहे. किल्ले, पर्वतरांगा, धबधबे आणि छान वातावरण असे पृथ्वीवरील नंदनवन म्हणून हा एक पर्याय आहे. त्रिंगलवाडी किल्ला, विहीगाव धबधबा, कळसुबाई शिखर, विपश्यना केंद्र, भावली धरण, भातसा नदीचे खोरे, सांधन व्हॅली, कसारा घाट, Myanmar gate, camel valley, Amriteshwar मंदिर ही ठिकाणे तुम्ही इगतपुरी हिल स्टेशन परिसरात पाहू शकता. नंबर 5, सप्तशृंगी मंदिर. वणी येथील सप्तशृंगी मंदिर 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ आहे असे सांगितले जाते. हे मंदिर अगदी चढावर आहे. हे मंदिर ऐतिहासिक आणि पौराणिक आहे. हे ठिकाण नाशिकपासून उत्तरेस 55 किलोमीटर अंतरावरील दिंडोरी कळवण तालुक्याच्या सरहद्दीवर आहे. हे मंदिर सह्याद्रीच्या पूर्व पश्चिम डोंगर रांगेत मोडते. सह्याद्रीच्या पठारावर असलेले हे ठिकाण समुद्रसपाटीपासून सुमारे 4569 फूट उंचीवर आहे. गडावरील कालीकुंड, सूर्यकुंड, जलगुंफा, शिवतीर्थ, शीतकडा, गणपती मंदिर, गुरुदेव आश्रम ही सुद्धा ठिकाणे येथे पाहता येतात. रोपवे किंवा बसने आपण या गडावर जाऊ शकतो. नंबर 6, हरिहरगड. हरिहरगडाला हर्षगड किल्ला असेही म्हटले जाते. सह्याद्रीच्या रांगांमध्ये हरिहरगड किल्ला आपले वेगळेपण जपत आहे. या किल्ल्यावर वेताळ मंदिर आहे. मे महिना असेल तर इथं करवंदाचा रानमेवा हमखास खायला मिळतो. हरिहरगडाचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे तेथे चढायला कातळ पायऱ्या आहेत. चढाईनंतर पूर्वेकडे लहानसा तलाव लागतो. काठावर हनुमानाचे मंदिर व बाजूला चौथऱ्यावर महादेवाची पिंड व नंदी आहेत. आजूबाजूला 4 ते 5 पाण्याने भरलेल्या कातळ टाक्या दिसतात. डावीकडे खाली उतरून तटापर्यंत जाता येते. या किल्ल्याला चौफेर बेलाग कातळकडा आहे. हरिहरगड हा प्राचीन काळात बांधलेला असून तो अहमदनगरच्या निजामशहाच्या ताब्यात होता. शहाजीराजांनी 1636 साली निजामशाहीची पुनर्स्थापना करतेवेळी त्र्यंबकगडासोबत हा किल्लासुद्धा जिंकला. हरिहरगड नाशिकपासून 41 किलोमीटर अंतरावर आहे. नंबर 7, सुला wine yards.
सुला वाईन यार्ड्स ही एक वायनरी कंपनी आणि द्राक्षबाग आहे. याची स्थापना राजीव सामंत यांनी 1999मध्ये केली. सुला हा भारतातील सर्वात मोठा आणि सर्वाधिक पुरस्कृत वाईन ब्रँड आहे. वाईन निर्मिती कसे होते हे पाहण्यासाठी तरुणाई नेहमीच उत्सुक असते. ते येथे आपल्याला पाहता येईल. यामध्ये वाईन टेस्टिंग रूम देखील आहे. येथे अनेक द्राक्षांचे मळे पाहता येतात. नाशिक शहरापासून 14 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. नंबर 8, दूधसागर धबधबा. दूधसागर धबधबा हा नाशिकपासून सुमारे 8 किलोमीटर अंतरावरील सोमेश्वर येथे आहे. याला सोमेश्वर धबधबा असेही म्हटले जाते. सदर धबधबा हा एक सुंदर आणि प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. सुमारे 10 मीटरचा शूर पाण्याच्या फेसाने फेसाळलेला असा हा धबधबा आहे. म्हणून या धबधब्याला दूधसागर हे नाव पडलेले आहे. दूधसागर पाहताच एक प्रकारे दुधाच्या समुद्राचा आभास होतो. नंबर 9, मुक्तिधाम. मुक्तिधाम हे नाशिकमधील एक संगमरवरी मंदिर आहे. 1971मध्ये दिवंगत उद्योगपती JD Chauhan Bytco यांच्या देणगीतून हे मंदिर तयार झाले. हे मंदिर खाजगीरित्या एक ट्रस्ट चालवते. येथील मुख्य मूर्त्या राम, लक्ष्मण व सीता यांच्या असून यांच्या दोन्ही बाजूंना इतर देवदेवतांच्याही मूर्त्या आहेत. यामध्ये मूळ देवतांच्या स्थानानुसार बनलेल्या 12 ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृती आहेत. मंदिराच्या भिंतीवर कृष्णाच्या जीवनावरील चित्रे आणि महाभारतातील प्रसंग दर्शवणारी अनेक चित्रे आहेत. ही चित्रे प्रख्यात चित्रकार रघुवीर मुळगावकर यांनी रंगवलेली आहेत. तसेच गीतेचे 18 अध्यायही लिहिलेले आहेत. नंबर 10, पंचवटी. मित्रांनो, आपण आत्ताच काळाराम मंदिराबद्दल माहिती पाहिली. याबरोबर पंचवटी हे ठिकाण अनेक मंदिरांसाठीही प्रसिद्ध आहे. पौराणिक संदर्भानुसार पंचवटीच्या भागात वनवासाच्या काळात रामाने वास्तव्य केले होते असे सांगितले जाते. हे स्थळ गोदावरीच्या किनारी आहे. काळाराम मंदिरासह कपालेश्वर मंदिर, गंगा गोदावरी मंदिर, सुंदर नारायण मंदिर, टाळकुटेश्वर मंदिर, निळकंठेश्वर मंदिर, गोराराम मंदिर, मुरलीधर मंदिर, तिळभांडेश्वर मंदिर, बालाजी मंदिर, सांडव्यांची देवी मंदिर, विठ्ठल मंदिर, पाताळेश्वर मंदिर, नारोशंकर मंदिर, रामकुंड, दुतोंड्या मारुती, कार्तिक स्वामी मंदिर, काट्या मारुती मंदिर, पंचमुखी हनुमान मंदिर, भद्रकाली मंदिर, कपूरथळा स्मारक अशी अनेक मंदिरे पंचवटी आणि सभोवतालच्या परिसरामध्ये गोदावरीच्या नदीच्या दोन्ही किनारी आहेत. या मंदिरामुळेच नाशिकला पश्चिम भारताची काशी असे म्हटले जाते.
कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.